तू संकटात असता कसा बसेन मी स्वस्थ? सांग रोज रस्त्यातून कोण घालतो रे गस्त? दवाखान्यातून करी कोण धावाधाव खास? कोण बांधतो रे आस? कोण पुरवितो श्वास? लीला तुझ्या सावळ्याची तुला ठेवले डांबून, की हे काळाचे सावट जावे निघून लांबून. पिल्ला माझ्या काही काळ आता घरट्यात रहा, कलिकाळाचे संकट कसे निवारतो पहा. पदोपदी रे तोवर तुझी काळजी वाहीन, साथीत या साथ द्याया बघ इथेच राहीन. सारे निवारून मग पंढरीस मी जाईन. बाळा चंद्रभागे तीरी तुझी वाट मी पाहिन. बाळा चंद्रभागे तीरी तुझी वाट मी पाहिन.
पांडुरंगा. माय बापा विठ्ठला.